नमस्कार मित्रांनो, आपण mahaDBT या योजनेमध्ये कृषी यांत्रिकीकरण या पर्यायासाठी जर अर्ज केला असेल, ज्यामध्ये मळणी यंत्र असेल, ट्रॅक्टर चलित अवजारे असेल, नांगर असेल किंवा पॉवर टिलर असेल, नॅपसॅक पंप असेल, अशा विविध पर्यायासाठी जर तुम्ही ऑनलाईन अर्ज केलेला असेल तर मित्रांनो, काल लॉटरी लागलेली आहे. तर तुम्हाला अशा प्रकारचे मेसेज आलेले असतील. ज्या शेतकऱ्यांना अशा प्रकारचे मेसेज आलेले आहे त्या शेतकऱ्यांनी 10 दिवसामध्ये कागदपत्र अपलोड करण्यासाठी तुम्हाला मुदत दिलेली आहे. तर मित्रांनो, कागदपत्र कसे अपलोड करायची, कोणते अपलोड करायची या संबंधित मी तुम्हाला एक छोटीशी माहिती देणार आहे. तर मित्रांनो, चला कागदपत्रे कोणती अपलोड करायची आणि कशी अपलोड करायची याबद्दल सांगतो.
सर्वप्रथम मित्रांनो, आपल्याला mahaDBT farmer ही साईट लॉग इन करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे अर्जदार लॉग इन या पर्यायाला क्लिक करून या ठिकाणी फार्मर ID enter करून घ्यायचा आहे. OTP टाकून OTP तपास या पर्यायाला क्लिक करून असा डॅशबोर्ड दिसेल. त्यानंतर चलन अपलोड DPR काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र या पर्यायाला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे कागदपत्रे सादर करा हा पर्याय दिसेल. त्या ठिकाणी वैयक्तिक कागदपत्रे या पर्यायाला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी कागदपत्रे अपलोड करा या पर्यायाला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर निवडा या पर्यायाला क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर बँक खाते पासबुक हा पर्याय दिसेल. या ठिकाणी एकूण जमिनीचा दाखला, पासबुक आणि आपला आधार कार्ड एक PDF merge करून 500 KB साईजमध्ये या ठिकाणी PDFमध्ये अपलोड करायचं आहे. त्यानंतर निवड अवजारे यंत्राचे दरपत्रक या संबंधित तुम्ही जे कोटेशन, टेस्ट रिपोर्ट आणि डीलरचं जे लेटर असतं ते लेटर या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायचं आहे. या संबंधित तुम्हाला ज्या यंत्र आपल्याला अवजार आपल्याला लागलेला आहे त्या ठिकाणी त्या डीलरला भेटून त्यांच्याकडून ते डॉक्युमेंट घ्यायचे आहे. जर आपण वनपट्टाधारक लाभार्थी असाल तर या ठिकाणी प्रमाणपत्र अपलोड करून घ्यायचं आहे किंवा या ठिकाणी ब्लँक पेज अपलोड केलं तरी चालते. मित्रांनो, या संबंधित तुम्ही तुमच्या गावाच्या कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधून डॉक्युमेंटसाठी विचारपूस करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात असू द्या, प्रत्येक अवजारासाठी वेगवेगळे डॉक्युमेंट अपलोड करायचे असते. ट्रॅक्टर चलित असले तर त्या ठिकाणी RC किंवा प्रत्येकाचे वेगवेगळे डॉक्युमेंट असतात. तर या संबंधित तुम्ही तुमच्या कृषी सहाय्यक यांना चौकशी करू शकता किंवा तुमच्या जवळच्या CSC सेंटरला पण विचारपूस करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. काही अडचण आल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉल करून घेऊ शकता. धन्यवाद.